तिकडे नांदेडमधील congress कमिटी कार्यालयासमोरचे काँग्रेसचे सर्व पोस्टर्स आणि बॅनर्स आता हटवण्यात आलेत. काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आपल्या सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिला. अशोक चव्हाण हे आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. दरम्यान नांदेड शहरातील आणि नांदेड जिल्हा व शहर congress कमिटी कार्यालयाबाहेरील अशोक चव्हाण यांच्या नावानं असलेले congress पक्षाचे सर्व बॅनर्स या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत. तर आपण पाहतो नांदेडमधील अशोक चव्हाण यांचे बॅनर्स आता हटवण्यात आलेले आहेत. congress कमिटी कार्यालयासमोरचे काँग्रेसचे सर्व पोस्टर्स आणि बॅनर्स हटवण्यात आले, कारण त्यावर अशोक चव्हाण यांचा फोटो होता. अशोक चव्हाण आपल्या सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिलेला असून आज थोड्याच वेळात भाजपमध्ये प्रवेश करतायत. शहरातील नांदेड जिल्हा व शहर congress कमिटी कार्यालयाबाहेरील अशोक चव्हाण यांच्या नावानं असलेले सगळे पोस्टर्स आणि बॅनर्स या ठिकाणी हटवण्यात आलेले आहेत. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा आज अधिकृतरित्या भाजपमध्ये प्रवेश होतोय. अशोक चव्हाण यांनी सोमवारी congress सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिलेला होता आणि त्यानंतर आज ते देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. दरम्यान त्यांचा बालेकिल्ला असलेल्या नांदेडमध्ये आपण पाहतोय मोठ्या घडामोडी घडतात. नांदेडमधील congress कमिटी कार्यालयासमोरचे काँग्रेसचे सर्व पोस्टर्स आणि बॅनर्स या ठिकाणी हटवण्यात आलेत. अशोक चव्हाण यांचा फोटो असलेले हे सगळे बॅनर्स आता काढण्यात आलेले आहेत. अशोक चव्हाण यांनी आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे आणि अशोक चव्हाण आता थोड्याच वेळात भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यापूर्वी नांदेड शहरातील जिल्हा व शहर congress कमिटी कार्यालयाबाहेरील अशोक चव्हाण यांच्या नावानं असलेले congress पक्षाचे बॅनर्स काढून टाकलेत. 2 दिवसात आपली भूमिका स्पष्ट करू असं देखील अशोक चव्हाण यांनी काल सांगितलेलं होतं. मात्र त्यानंतर आज अधिकृतरित्या त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे.
नेते माजी मुख्यमंत्री यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि अशोक चव्हाण यांचा आज भाजपामध्ये प्रवेश निश्चित मानला जात आहे. आपण सध्या आहोत नांदेडमध्ये आणि आपण पाहू शकतो की नांदेड जिल्हा शहर काँग्रेसचं हे कार्यालय आहे. या ठिकाणी मात्र कुठल्याही हालचाली होताना दिसत नाहीयेत. या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यालयाच्या बाहेर काँग्रेसचे पूर्वीचे जे बॅनर होते, अशोक चव्हाणांचे फोटो होते, ते बॅनर काही वेळापूर्वीच काढून घेण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी कुठलीही हालचाल किंवा कार्यकर्ते जमणं किंवा जल्लोष होताना कुठेही दिसत नाहीये. परंतु आपल्यासोबत काही इथं कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. काय सांगाल, अशोक चव्हाण यांनी पदाचा राजीनामा दिला आणि ते आता भाजपमध्ये जाणार आहे, तुमची काय भावना आहे?
ज्याप्रमाणे साहेबांनी आपल्या संवेदना व्यक्त केल्या की बा त्यांची जी काँग्रेसमध्ये जे पिछेहाट होत होती त्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांना कंटाळून आज महाराष्ट्र जिंकायचा आज खूप चांगला एक चान्स होता आघाडीत की congress पक्षाला चांगला चान्स होता, पण काही गोष्टी त्यांच्या मनाविरुद्ध घडल्या. पण साहेबाचं इतकं मोठं नेतृत्व आहे की हे मान्य करावं लागेल, कारण महाराष्ट्रात इतका मोठा नेता नाही. पण त्यांच्यावर जे अन्याय होत होता त्याच्यामुळे हे सगळा वाद उद्भवला आज साहेबांच्या सांगण्यावरून. आता पुढची त्यांची जे समजा त्यांनी काय ठरविले त्याच्यावर अवलंबून आमच्या 1-2 दिवसात आमच्या सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते सगळे बसून आम्ही काही निर्णय घेऊ.
आता सध्या काही निर्णय झाला का? कोण कोण जाणार, काय काय?
नाही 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 नाही, आता काही निर्णय झालेला नाही, कारण कालच एकाच दिवसात म्हणजे एक खूप मोठा धक्का होता सगळ्यांना. आता सावरण्यासाठी कमीत कमी 1-2 दिवस लागतील. आम्ही सगळे बसू, त्याच्यानंतर काय ते योग्य पुढची दिशा ठरवू.
अजून 1-2 दिवस तरी नांदेड जिल्ह्यातील जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत त्यांना सावरण्यासाठी वेळ लागेल असं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Nanded.